Maharashtra Karnataka आंतरराज्य बस सेवा ही पूर्वपदावर आली आहे. महाराष्ट्रातून belgaon आजरा बस belgaon आगारात दाखल झाले, तर कर्नाटकातून धारवाड belgaon बस kolhapur मार्गे रवाना झाल्या. बेळगावात बसला काळं फासल्यानं कर्नाटक maharashtra आंतरराज्य बस सेवा ही बंद होती. दोन्ही राज्यातील बस सुरळीत केल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी अक्षदा नाईक आपल्यासोबत जोडत. अक्षदा, खरं तर ज्या प्रकारचा वाद maharashtra Karnataka या दरम्यान झाला होता आणि काही ठिकाणी बसला काळं फासला होतं, मारहाण झाली होती, मात्र आता संपूर्ण बस सेवा ही पूर्ववत झाल्याचं कळतंय. कशा प्रकारची परिस्थिती सध्या?
हो, नक्कीच. वर्षभरातून एखाद्या किंवा दुसऱ्या वेळेस अशा प्रकारचे बस सेवा बंद असल्याच्या घटना घडतच असतात. बेळगावातील सुळेभावी येथील बसमध्ये वैयक्तिक भांडणाला बस वाहकाने मराठी आणि कन्नडचा भाषिक रंग दिल्यामुळे हा वाद चिघळला होता. त्यामुळे महाराष्ट्रात आणि कर्नाटकामधील बसला काळे फासण्यात येत होते, चालकांना देखील काळे फासण्यात येत होते. मात्र आता प्रवाशांना याचा फटका बसत असल्याने दोन्ही राज्याच्या मुख्य सचिवांनी चर्चा करून बसेसना संरक्षण पुरवण्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे आंतरराज्य सेवा ही सुरू झालेली आहे. आज सकाळीच बेळगावातील बस आगारामध्ये belgaon Ajara या मार्गे महाराष्ट्रातून बस दाखल झालेली आहे. तर कर्नाटकातून धारवाड, belgaon आणि kolhapur मार्गे kolhapurकडे बेळगावातून बस निघालेली आहे. त्यामुळे प्रवाशांना नक्कीच दिलासा मिळालेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून आंतरराज्य बस सेवा पूर्णवत बंद होती, त्यामुळे प्रवाशांना मोठा फटका बसला होता. तसेच प्रवाशांचे मोठे हाल होत होते. ही समस्या दूर करण्यासाठी दोन्ही राज्याच्या समन्वयकांनी समन्वय साधून चर्चा केली आणि बसला संरक्षण मिळाल्यानंतरच ही बस सेवा पूर्ववत करू असं ठराव झाल्यानंतरच ही आंतरराज्य सेवा सुरू झाली आहे. कारण
अक्षदा, खरं तर पाहिलं तर ज्या दरम्यान बस बंद होत्या, हा प्रवास बंद होता, त्या दरम्यान प्रायव्हेट बसेसमधून जावं लागायचं, त्या ठिकाणी दुप्पट तिपटीचं भाडं नाईलाज असतं प्रवाशांना भरावं लागायचं. मात्र आता बससेवा पूर्ववत झाल्यानंतर प्रवाशांची काय प्रतिक्रिया आहे?
प्रवाशांमधून नक्कीच दिलासा आहे. प्रवाशांचं एकच म्हणणं आहे की जे गरीब माणसं आहेत त्यांना खाजगी बसमधून जाणं परवडत नाही. मात्र जर सरकारी ही बस सेवा ही सुरू झाल्याने सर्वच प्रवाशांमधून दिलासा मिळालेला आहे. तसेच त्यांना मागे गेल्या 2-3 दिवसांपूर्वी जर महाराष्ट्रात जायचं असल्यास निपाणी मार्गे जाऊन तिथून वडाप किंवा इतर खाजगी वाहनाने त्यांना kolhapurमध्ये जावं लागत होतं.
अगदी
मात्र आता ही समस्या सुटलेली आहे, त्यामुळे प्रवाशांमध्ये दिलासा.
नक्कीच नक्कीच अक्षदा, खरं तर बस सेवा पूर्ववत झाल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात जी होणारी गैरसोय आहे ती आता होणार नाही, त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला. खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.